नमस्कार. शिक्षक बंधू आणि शालार्थ पीडित शिक्षकांना जाहीर आव्हान करतो आहे की शालार्थ शिक्षक संघर्ष समिती आयोजित सहभागी संघटना प्रहार शिक्षक संघटना नागपूर विभाग, टी ई टी शिक्षक संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या समन्वयाने हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर अन्नत्याग आंदोलन जाहीर केलेलं आहे. शालार्थ पीडित शिक्षकांच्या अडचणी समजून हा प्रकरण दहा महिन्यापासून उघडकीस आलेला आहे. अधिकाऱ्यांचं चुकी असताना अधिकारी बेलवर आहेत आणि शिक्षक जेलमध्ये जात आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जाहीर आव्हान आहे की आतापर्यंत शिक्षकांना दहा महिन्याचं वेतन रोखून ठेवल्या गेलेलं आहे आणि जे अधिकारी बेलवर सुटलेले आहे त्यांचा पगारसुद्धा सुरू झालेला आहे. म्हणूनच आतापर्यंत नऊ महिन्यापासून कितीतरी आंदोलने, निदर्शने, आमदार खासदार यांना भेटी देऊन सुद्धा शिक्षकांना न्याय मिळालेला नाही. म्हणूनच हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आपण दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस वार सोमवारपासून अन्नत्याग आंदोलन जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही यासाठी आम्ही निर्धार केलेला आहे आणि तेव्हाच उठायचं आहे की आमच्या हक्काचे वेतन आम्हाला मिळायलाच पाहिजे आणि आमच्या कामाचा मोबदला आम्हाला मिळायलाच पाहिजे. माननीय श्री दीपकजी कोंबाडे यांच्या नेतृत्वात आणि अजय भोयर भाऊ यांच्या मार्गदर्शनात आम्ही हा ने आंदोलन या ठिकाणी जाहीर केलेला आहे आणि सर्व शिक्षकांना नम्रपणे विनंती करतो की आपले मागील दहा महिन्यापासून जे वेतन बंद झालेले आहे, सर्व शिक्षकांनी चारशे ते पाचशे शिक्षकांनी अन्नत्याग आंदोलनाचा या ठिकाणी इशारा दिलेला आहे. यशवंत स्टेडियममध्ये बसून आपण हा अन्नत्याग आंदोलन जाहीर करणार आहोत. धन्यवाद.